नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अत्यंत शुभ मुहूर्त मानला जातो हिंदू संस्कृतीनुसार. जे 3.5 शुभ मुहूर्त मानले जातात त्यापैकी गुढीपाडवा एक असतो. हिंदू नववर्षाची सुरुवात वगैरे त्याचे समारंभ अख्ख्या महाराष्ट्रभर हिंदू लोकांनी साजरे केले, मिरवणुका काढल्या वगैरे वगैरे. मुद्दा असा आहे की त्याच दिवशी विरोधी पक्षात बसलेल्या महाविकास आघाडीने आपल्या जागा वाटपाची घोषणा केली. उबाठा शिवसेना, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि काँग्रेस पक्ष या तिघांनी मिळून एकत्रित पत्रकार परिषद केली आणि सगळ्याच्या सगळ्या जागा वाटून घेतल्या. अर्थात सगळ्या जागीचे उमेदवार नावानिशी आणि पक्षानिशी जाहीर झालेले नाहीत, पण प्रत्येक पक्षाच्या वाट्याला 48 पैकी किती जागा आल्या आणि त्या जागा कुठल्या कुठल्या आहेत, मतदारसंघ कुठले कुठले आहेत त्याची घोषणा झाली. त्यानुसार उद्धव ठाकरे यांच्या वाट्याला म्हणजे उबाठा शिवसेनेच्या वाट्याला सर्वात जास्त जागा आल्या 21 जागा. त्याच्या खालोखाल मला वाटतं 17 जागा या काँग्रेस पक्षाला मिळाल्या आणि सर्वात शेवटी नंबर लागला तो राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचा. आता हे बघून मला पहिलं हसू एवढ्यासाठी आलं की ज्यांचा माध्यमातून, मराठी माध्यमातून प्रामुख्याने नित्यनेमाने उदो उदो चालतं की महाराष्ट्रातले सर्वात ज्येष्ठ, सर्वात मोठे नेते, महाराष्ट्राचं राजकारण हे किल्ली फिरवावी बोटाला लटकावून तसं फिरवणारे शरद पवार इतके मोठे नेते आणि या जागा वाटपात त्यांचा पक्ष सर्वात छोटा आहे हेच पत्रकार परिषदेत मांडलं गेलं. कारण शरद पवारांच्या वाट्याला 48 पैकी 10 जागा आल्या. बघायला गेलं तर गेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला काँग्रेस पक्षाचा फक्त एक खासदार चंद्रपुरातून निवडून आला होता. नंतर त्याचंही दुर्दैवी निधन झालं. त्याची विधवा पत्नी यावेळेला काँग्रेसतर्फे चंद्रपूरची जागा लढवते. पण जी गेल्या वेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन पक्षांची आघाडी होती त्यामध्ये जास्तीत जास्त जागा काँग्रेस पक्षाने लढवल्या होत्या. मला वाटते 26 आणि 22 अशी काहीतरी वाटणी होती. काँग्रेसने 26 जागा लढवल्या होत्या आणि राष्ट्रवादीने 22 जागा लढवल्या होत्या. पण राष्ट्रवादीने आघाडीमध्ये आघाडी मारली होती आणि 22 जागा लढवून 4 जागा जिंकल्या होत्या.
बारामती अर्थातच त्यामध्ये येते. त्याखेरीज साताऱ्याची जागा जिंकली होती, बारामतीला लागून असलेली दुसरी शिरूरची जागा जिंकली होती आणि रायगड रत्नागिरी ही जागा पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जिंकली होती. म्हणजे शरद पवार पावसात भिजून चमत्कार वगैरे घडवतात, तो चमत्कार घडवून 48 पैकी 4 म्हणजे दर 12 जागांमध्ये एक जागा शरद पवार जिंकू शकले होते, तरीही ते महाराष्ट्रातले सर्वात मोठे महान नेते असतात. आणि जी काय आघाडी काँग्रेस राष्ट्रवादीची होती त्यामध्ये अर्थातच 1 आणि 4 या अर्थाने बघितलं तर मग राष्ट्रवादी हा मोठा पक्ष होता त्या आघाडीत. पण आत्ता जी आघाडी झाली आणि जी आघाडी खुद्द शरद पवारांनी बनवली 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडी, त्या महाविकास आघाडीत शरद पवारांची अवस्था काय आहे, त्यांच्या पक्षाची अवस्था काय, तर सगळ्यात लहान पक्ष, सगळ्यात धाकला म्हणून त्यांना 48मध्ये फक्त 10 जागा मिळालेल्या आहेत. गेल्या वेळेला आम्ही जेवढ्या जागा लढवल्या तेवढ्या जागा आम्हाला मिळाल्याच पाहिजेत, हा महाविकास आघाडीमध्ये महायुतीतला हट्ट उद्धव ठाकरे यांनी धरला होता आणि त्यांना बऱ्याच प्रमाणात यश मिळालं असं मानावं लागेल. कारण गेल्या वेळेला त्यांनी 23 जागा लढवल्या होत्या, त्यापैकी फक्त 2च जागा ते यावेळेला कमी लढवत आहेत. अर्थात गेल्या वेळेला उद्धव ठाकरे आपला पक्ष घेऊन महाविकास आघाडीतून लढले नव्हते, कारण महाविकास आघाडी नव्हतीच. त्यावेळेला देशामध्ये हुकुमशाही, तानाशाही यावी म्हणून उद्धव ठाकरे आपली सगळी ताकद पणाला लावून 2019ची लढत लढवत होते. नरेंद्र मोदींना पंतप्रधान दुसऱ्यांदा करायचं म्हणून उद्धव ठाकरे लढत होते. यावेळेला चित्र बदललेलं आहे. आपणच लागोपाठच्या 2 लोकसभा निवडणुकीत ज्याला हुकुमशाह बनवण्याला प्रचंड मोठं योगदान दिलं त्याचं परिमार्जन करण्यासाठी उद्धव ठाकरे आता तानाशाही हटवण्यासाठी महाविकास आघाडीतून लढतायत आणि त्यामध्ये त्यांना थोरला भाऊ होण्याचा मान मिळाला, जो महाविकास आपला महायुतीमध्ये मिळालेला नव्हता. महायुतीमध्ये लोकसभेच्या सर्वाधिक जागा या किंवा विधानसभेत सर्वाधिक जागा भाजप लढवत होता, यासाठी तर भांडण होतं. उद्धव ठाकरे यांचा सगळा हट्ट काय होता, की शिवसेना हा महाराष्ट्रात थोरला भाऊ आहे आणि ते भाजपला मान्य नव्हतं, म्हणूनच उद्धव ठाकरे यांची जवळजवळ गेली 10 वर्ष धुसफूस चालू राहिलेली आहे. 2014च्या विधानसभा निवडणुकीपासून विधानसभेत आम्ही थोरला भाऊ आहोत आणि तेवढा जर जागांचा वाटा आम्हाला मिळत नसेल तर आम्हाला युती नको, ही भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली आणि तिथून शिवसेना भाजप युतीमध्ये बेबनाव सुरू झाला होता. तेव्हा आपण थोरला भाऊ आहोत हे सिद्ध करण्यासाठी 2014च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी युती मोडण्यापर्यंत उद्धव ठाकरे यांनी ताणलं आणि अखेर युती तोडली किंवा तुटली, भाजपने तोडली. पण जो हट्ट उद्धव ठाकरे यांनी धरला होता तो किती अयोग्य होता हे 2014च्या विधानसभा निवडणुकीने सिद्ध केलं. कारण ज्यावेळेला उद्धव ठाकरे स्वबळावर लढले आणि सगळे पक्ष स्वबळावर लढले तेव्हा शिवसेना फक्त 63 आमदार निवडून आणू शकली आणि भाजप 122 आमदारांपर्यंत पोचली. म्हणजे जवळजवळ शिवसेनेच्या दुप्पट आमदार भाजपने निवडून आणले आणि प्रत्यक्ष मतदाराकडून भाजपने वदवून घेतलं, दाखवून दिलं की एक नंबरचा पक्ष कोण आहे, थोरला भाऊ कोण आहे. पण सत्तेसाठी अगतिक असलेले उद्धव ठाकरे हे परत त्याच भाजपच्या सरकारमध्ये सहभागी झाले आणि मग त्यांनी परत फणा बाहेर काढला तो 2019च्या विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर की आमच्या आमदारांची ताकद कमी असेल तरी मुख्यमंत्रीपदामध्ये अर्धा हिस्सा पाहिजे. आणि ही उद्धव ठाकरे यांची सौदा करण्याची स्टाईल आहे. आमची ताकद किती आहे बघू नका, पण आम्हाला सारखा हिस्सा किंवा मोठा हिस्सा मिळाला पाहिजे. हे महायुतीत जमलं नव्हतं, ते महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. उद्धव ठाकरे हे आता महाविकास आघाडीमध्ये येऊन त्यांनी काय मिळवलं असा जो प्रश्न विचारला जातो त्याचं हे एकमेव आणि सर्वात मोठं उत्तर आहे की आपण महाराष्ट्राच्या राजकारणात जी गणितं मांडली जातील तेव्हा ज्या आघाडीत असू, ज्या युतीत असू, तिथे उद्धव ठाकरे यांना थोरला भाऊ म्हणून मान्यता असली पाहिजे आणि ते देतील त्या जागा इतरांनी गुपचूप स्वीकारल्या पाहिजेत. आणि ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार यांनी मान्य केलेलं आहे. आणि म्हणून 48 जागांचं जे जागा वाटप झालं त्यातून उद्धव ठाकरे यांनी आपलं पहिलं किंवा एकमेव उद्दिष्ट साध्य केलं की उबाठा शिवसेना हा महाविकास आघाडीतला सगळ्यात थोरला भाऊ आहे त्यामुळे ठीक आहे, महायुतीमध्ये 23 जागा सुटत होत्या, यावेळेला 21 सुटल्या. याचं कारण महाविकास आघाडीमध्ये 3 प्रमुख पक्ष आहेत, युतीसारखे फक्त 2च पक्ष नव्हते. असो, मुद्दा असा आहे की एवढं सगळं करून उद्धव ठाकरे यांना 21 जागा मिळाल्या आणि काँग्रेस हा तुलनेने बघितलं तर आजही न फुटलेला पक्ष आहे, तरी त्याला 17 जागांवर समाधान मानावं लागलं. खेरीज काँग्रेसच्या ज्या चांगल्या जागा होत्या, जिथे काँग्रेस खरोखरच लढत देऊ शकत होती, असल्या 4 जागा महाविकास आघाडी म्हणून मित्रपक्षांना सोडण्याची नामुष्की काँग्रेस पक्षावर आली. आणि त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की सांगलीमध्ये वसंतदादा पाटलांचे नातू, पतंगराव कदमांचे चिरंजीव हे नाराज झालेले आहेत. एकदा संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये सांगलीची जागा शिवसेनेकडे गेल्याची घोषणा झाली आणि विशाल पाटील आणि काय तो विश्वजित कदम यांनी नाराजी व्यक्त केली. दुसरी गोष्ट काँग्रेसची, काँग्रेसला भिवंडी आणि आणखी कुठची तरी एक जागा ही निमूटपणे राष्ट्रवादीला द्यावी लागली, ज्याच्यावर आपलाच दावा आहे असं काँग्रेसचं म्हणणं होतं, पण ते धुडकावून लावत या दोन्ही तिन्ही ठिकाणी काय झालं लक्षात घ्या. मुंबई वायव्य असेल, सांगली असेल किंवा भिवंडी असेल, इथे शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडी काय करते, कोणाची मान्यता आहे याची काडीमात्र पर्वा न करता आपले उमेदवार घोषित करून टाकले होते. आणि जर ते उमेदवार मान्य नसतील तर काँग्रेसने मैत्रीपूर्ण लढती कराव्यात इथपर्यंत काँग्रेसला नाक घासायची वेळ आणली गेली. आणि काँग्रेसने नाक घासणं चूक आहे असं म्हणत नाही. मणिपूर ते मुंबई ही जी काय न्याययात्रा, पदयात्रा राहुल गांधींनी केली, तिचा भव्य सोहळा मुंबईत करायचा तर राष्ट्रवादी आणि शिवसेनेची गरज काँग्रेसला होती. त्यामुळे त्याच्या बदल्यात आपल्या स्थानिक पातळीवरच्या 3 चांगल्या कार्यकर्त्यांना, उमेदवारांना डच्चू देण्याची पाळी काँग्रेस पक्षावर आली तर तीही निमूटपणे स्वीकारली पाहिजे. कारण मोठ्यांचे चोचले पुरवणं, गांधी परिवाराचे चोचले पुरवणं या पलीकडे काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना आता कुठलाही कार्यक्रम उरलेला नाही. त्यामुळे राहुल गांधींना जर संजय राऊत किंवा उद्धव ठाकरे यांना खुश ठेवायचं असेल तर आपल्या महाराष्ट्रातल्या पाठीराख्या कार्यकर्त्यांना नाक रगडायला लावणं हे राहुल गांधींचं कर्तव्य होतं. आणि म्हणूनच विश्वजित कदम, विशाल पाटील हे दिल्लीला जाऊन आले किंवा संजय निरुपम हातपाय आपटत बसले किंवा आणखीन कोण मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी अनेक तक्रारी केल्या.
पण हायकमांडने त्यांना अजिबात काडीची किंमत दिली नाही आणि भिवंडी असो, सांगली असो, मुंबई वायव्य असो किंवा ज्या जागा आपल्या मित्रपक्षांनी खेचून घेतलेल्या आहेत त्या जागा त्यांना द्यायला भाग पाडलं. याच्यावरती सगळ्यात मोठी प्रतिक्रिया मला आवडली कुठली माहिती आहे का मित्रांनो? काँग्रेस पक्षाचे सतत डेंबा मिरवणारे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले या पत्रकार परिषदेत शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबरोबर नाना पटोले बसले होते आणि जी काय 48 आमदारांची यादी आणि जागा वाटप ठरलेलं आहे त्याची घोषणा करण्याची सुद्धा नाना पटोलेंना लाज वाटली. त्यांनी संजय राऊतांनी वाचावं म्हणून ढकललं. संजय राऊतांनी यादी वाचली, नावं वाचली, जे काय असतील ते. मुद्दा असा आहे मित्रांनो की एकदा ती पत्रकार परिषद संपली आणि जागा वाटपावर काँग्रेस पक्षात जी नाराजी पसरलेली आहे त्यावर पत्रकारांनी नाना पटोलेंना घेरलं. कारण सरळ आहे की काँग्रेसवाले जे काही इथे ओरडाआरडा करतायत, सांगली, वायव्य, मुंबई वगैरे वगैरे, ही नौटंकी बंद करा असा सज्जड दम संजय राऊतांनी भरला होता. तेव्हा राऊतांना डोळे वटारून दाखवत हेच नाना पटोले म्हणाले होते, संजय राऊतांनी आपली नौटंकी बंद करावी. आठवतं तुम्हाला? आठवड्याभरापूर्वीची गोष्ट आहे. कारण संजय राऊत म्हणाले होते, आम्ही महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या नेत्यांना विचारत नाही, आमचं जे काय जागा वाटपाबद्दल काँग्रेसच्या हायकमांडशी बोलणं झालं ते महाराष्ट्रातल्या काँग्रेसवाल्यांना निमूटपणे मान्य करावं लागेल, नाक रगडून मान्य करावं लागेल. आणि संजय राऊत खरे ठरलेत तर विश्वजित कदम, वर्षा गायकवाड, नाना पटोले पूर्णपणे खोटे पडलेले, कारण त्यांच्या हायकमांडनेच त्यांना कवडीची किंमत दिलेली नाही. निमूटपणे ती यादी जाहीर करावी लागलेली आहे. आणि त्यानंतरची नाना पटोले यांची प्रतिक्रिया मला फार आवडली. प्रतिक्रिया खूप आवडली मित्रांनो. प्रतिक्रिया अशी होती की सांगलीसारखी जागा परंपरागत काँग्रेस पक्षाची आहे किंवा वायव्य मुंबई आणखी कुठची असेल ती भिवंडी, या जागा काँग्रेसकडून जाणं म्हणजे आमच्या तोंडातला खास हिसकावून घेतल्यासारखं आहे, अशी प्रतिक्रिया नाना पटोलेंनी दिलेली. मला हसू का आलं माहिती आहे का मित्रांनो? नाना पटोलेंची वेदना मला कळते, त्यांच्या मनाला होणाऱ्या यातना मला कळतात.
कारण काँग्रेसकडे जरी 17 जागा आल्या तरी त्यातल्या 10-12 जागा हमखास पडणाऱ्याच आहेत. उदाहरणार्थ उत्तर मुंबई ही जागा काँग्रेसला देण्यात आली आहे. कितीही आदळ आपट केली, जीवाचा आटापिटा केला तरी उत्तर मुंबईत काँग्रेस जिंकूच शकणार नाही आहे, ती जागा दिली आहे. पण वायव्य मुंबई नाकारली किंवा सांगली. तर तेव्हा नाना पटोले म्हणाले की तोंडातला घास हिसकावून घेतला. अहो नानासाहेब, 4.5 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या जनतेने विधानसभेत जे मतदान केलं त्यामध्ये देवेंद्र फडणवीस याच मुख्यमंत्र्याला पुन्हा कौल दिलेला होता. त्यामुळे 2019 नंतरचं मुख्यमंत्रीपद हा देवेंद्र फडणवीस यांच्या तोंडातला घास होता. तो घास हिसकावून सत्तेत जाऊन कोण बसले? राष्ट्रवादी आणि काँग्रेस, नाना पटोलेंचा पक्ष, आणि नाना पटोले विधानसभेचे सभापती झाले होते. देवेंद्र फडणवीसांच्या तोंडून मुख्यमंत्रीपदाचा घास हिसकावून घेणारा कोण होता? उद्धव ठाकरे. 2 महिने विधानसभा निवडणुकीचा प्रचार चालला होता आणि त्या सगळ्या प्रचारात देवेंद्र फडणवीस हेच पुढचे मुख्यमंत्री आहेत हे सगळे सांगत होते आणि अगदी त्याच मंचावर बसलेले उद्धव ठाकरे त्यावर एकदाही आक्षेप घेत नव्हते. त्या उद्धव ठाकरेंनी निकाल लागल्यानंतर उद्धव ठाकरे म्हणाले की मला मुख्यमंत्रीपद पाहिजे, शिवसेनेला मुख्यमंत्रीपद पाहिजे, नाहीतर युती मोडून टाकतो. आणि देवेंद्र फडणवीस यांच्या तोंडचा घास उद्धव ठाकरे यांनी हिसकावून घेतला. उद्धव ठाकरेंच्या दुप्पट आमदार भाजपचे होते, तरीही देवेंद्र फडणवीसांना विरोधी पक्षात बसायची पाळी आणली. त्याचा अर्थ काय होतो? मुख्यमंत्रीपद हा देवेंद्र फडणवीसांनी शिकार करून जिंकून मिळवलेला घास होता. तो त्याच्या तोंडचा घास ज्या माणसाने हिसकावून घेतला त्याला खांद्यावर घेऊन राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष नाचले, नाना पटोले नाचले. त्या देवेंद्र फडणवीसांच्या यातना वेदना काय असतील, कारण त्यांच्या तोंडचा घास हिसकावून घेतला गेला होता आणि ज्याने हिसकावला त्यालाच तुम्ही खांद्यावर घेऊन नाचलात तर तो तुमच्या तोंडचा घास हिसकावून घेणार नाही का? नाना पटोले यांचं दुःख काय? नाना पटोले यांचं दुःख असं आहे की सांगली असो, वायव्य मुंबई किंवा कुठची भिवंडी, हा आमचा हक्काचा घास आहे आणि तो उद्धव ठाकरेंनी उबाठा शिवसेनेनी हिसकावून घेतला. अरे त्यांनी आपण 25 वर्ष मित्र असलेल्या मित्राच्या तोंडचा घास हिसकावून घेतो आणि त्याला उपाशी बाहेर पंक्तीच्या बाहेर बसवतो हे दाखवून दिलं तेव्हा टाळ्या पिटल्यात ना तुम्ही.
आता त्याच औषधाची चव नाना पटोलेंना चाखावी लागते. आणि हा सगळा प्रकार घडवून आणणारे सर्वात महान महाराष्ट्रातले थोर, सर्वात मोठे नेते शरद पवार, त्यांना या सगळ्या राजकारणामध्ये सगळ्यात छोट्या पक्षाचा नेता ठरवलं गेलेलं आहे. कारण शरद पवारांच्या वाट्याला फक्त 10 जागा आल्यात 48मध्ये. त्यांच्या दीड पटीने काँग्रेस पक्षाला जागा मिळाल्या 10, 17 आणि शरद पवारांच्या दुपटीपेक्षा अधिक उबाठा शिवसेनेला जागा मिळालेल्या आहेत. सर्वात मोठा नेता, सर्वात छोटा पक्ष. शरद पवारांची अवस्था बघा मित्रांनो, अवस्था बघा. जे मी ज्योतिषी नाही पण हवा बदलते आहे असं गेली 10 वर्ष सातत्याने सांगून पुन्हा पुन्हा तोंडघशी पडत राहिलेत, त्या शरद पवारांना आपण 22 लोकसभेच्या जागांवरून 10 जागांवर का आलो, यामध्ये आपलं कुठलं कर्तृत्व आहे हे सांगता येत नाही. ते शरद पवार राजकारणाचे वारे बदलत आहेत, असली भाषा करतात, तेव्हा हसावं की रडावं कळत नाही. केलेल्या पापाची फळं म्हणतात ना, तसं आहे. मग ते जितकं नाना पटोलेंच्या बाबतीत खरं आहे तितकंच ते शरद पवारांच्या बाबतीत खरं आहे. देवेंद्र फडणवीस सुटले, भाजप सुटला. ज्या आडमुठ्या आणि उद्धटपणाला उद्धव ठाकरेंच्या भाजप कंटाळलेला होता त्याला आदरातिथ्य करून सोबत घेतलं कोणी? काँग्रेस आणि राष्ट्रवादीने. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी झाडलेल्या लाथा सहन करण्याची सवय आता या दोनही पक्षांना लावून घ्यावी लागणार आहे. मग तो नाना पटोलेंचा काँग्रेस पक्ष असो किंवा शरद पवार जयंत पाटलांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र काँग्रेस पक्ष असो, दोघांनाही उद्धव ठाकरे लाथा मारतील त्यालाच आशीर्वाद समजून जगायची सवय केली पाहिजे. कारण सर्वात मोठा नेता शरद पवार असले तरी सर्वात मोठा पक्ष उबाठा शिवसेना आहे आणि सर्वात लहान पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार असा आहे. बघू आता हे जागा वाटप आहे, अजून पुढे राजकारण रंगायचं आहे, कारण अजूनही जागा वाटप झालं तरी त्या त्या जागी उमेदवार कोण याचा खुलासा पुढल्या आठवड्याभरात होईल, तेव्हा अधिक बोलू. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.